Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बिबवेवाडी परिसरात मध्यरात्री हत्यार घेऊन धुडगूस घालणाऱ्या टोळक्यांनी दरम्यानच्या काळात डोके वर काढलं होतं. मात्र बिबवेवाडी पोलिसांच्या वेळीच केलेल्या कारवाईमुळे या गुंडगिरीला आळा बसलाय. बिबवेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी तसेच तपास पथकाचे प्रमुख पी एस I Ashok Yewale यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी स्टाफनं केलेल्या धडक कारवाईत तब्बल वीसहून अधिक हत्यारबंद गुंडांना ताब्यात घेण्यात आलं. या सर्व टोळक्यांविरोधात वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद करण्यात आली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये या टोळक्यांना हत्यार घेऊन रस्त्यावर दहशत माजवताना आणि पोलिसांनी त्यांचा पाठलाग करत तिथून हुसकावून लावतानाचे दृश्य स्पष्टपणे दिसतंय. ही कारवाई अत्यंत नियोजनबद्ध रीतीने करण्यात आली आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ही एक महत्त्वपूर्ण पाऊल मानलं जात आहे. परिसरातील नागरिकांनी पोलिसांचं कौतुक करत टाळ्यांनी स्वागत केलं. नागरिकांमध्ये नव्यानं सुरक्षिततेचा विश्वास निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या टोळक्याविरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून बिबवेवाडी परिसरात शांतता राखण्यासाठी पोलीस सतत गस्त वाढवणार आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.